जयभाऊने आपल्या तालुक्यात म्हणजे मान खटावमध्ये भरपूर निधी दिला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचावा यासाठी ते स्वतःही प्रयत्नशील आहेत.
हो, नक्कीच भाऊंनी या गावासाठी नक्कीच मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे.
मांडव्याचं अतिशय उत्कर्ष काम केलेलं आहे. त्यातीलच एक काम म्हणून मांडवे हे प्लॅस्टिक मुक्त करण्यासाठी त्यांनी तो एक उपक्रम राबवला आहे.
खेड्यांचं सौंदर्य घालवण्याचं काम या अलीकडच्या प्लॅस्टिकनं केलेलं आहे. आपण बघतो की प्लॅस्टिकचे कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात उत्पन्न होत आहेत. या ठिकाणी प्लॅस्टिक संकलन केंद्राचं काम आताच आपण पूर्ण केलेलं आहे. सर्व आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं आपण संकल्प करू की आमचं गाव किंवा हा देश पूर्णतः प्लॅस्टिक मुक्त होईल आणि हा प्लॅस्टिकचा भस्मासूर आपल्याला एक पुन्हा चांगलं खेळं आपलं पुन्हा तेच पक्ष्यांचा आवाज येणारं किलबिल करणारं गाव, असं सुंदर गाव आपल्याला बघायला मिळेल असं आपण संकल्पना करू.
पंचायत राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी नेहमीच प्रेम केलेलं आहे आणि त्यांच्या फंडातून जवळपास या गावासाठी प्राथमिक जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेसाठी सुद्धा आपलं 1 कोटी आणि 44 लाख असा निधी या ठिकाणी आलेला आहे. त्या शाळेचं सुद्धा काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. असे अनेक विकास कामं या ठिकाणी नामदार जयकुमार गोरे भाऊंच्या फंडातून आणि प्रयत्नातून चालू झालेले आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत मांडवे या गावी. तालुका खटावमधील हे मांडवे गाव वडूज दहिवडी रोडला आहे. तर या गावातील कामांची माहिती आपण घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव सागर बापराव चंदनशिवे, शिक्षण MA B.Ed economics. मी एक 6 वर्ष विनानुदानित कॉलेजवर प्राध्यापक म्हणून जॉब केलेला आहे आणि त्याच्यानंतर गावामध्ये पाणी फाउंडेशन चळवळ सुरू झाली 2018मध्ये. 2018मध्ये पाणी फाउंडेशन चळवळ सुरू झाली. या चळवळीमध्ये आमच्या गावामध्ये नेहमीच दुष्काळ हा खटाव मान हा दुष्काळी तालुके म्हणून ओळखले जातात आणि त्यावेळेस 2018मध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता आणि या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये गावामध्ये भीषण टंचाई होती आणि टंचाई असल्यामुळं मग लोकांनी ठरवलं की पाणी फाउंडेशन स्पर्धेत सहभागी घ्यावा. तर सर्व ग्रामस्थ सहभागी झाले. गावामध्ये त्यावेळेस तांत्रिक म्हणजे मार्गदर्शनाची गरज होती आणि त्यासाठी मी या गावचं तांत्रिक मार्गदर्शक म्हणून प्रमुख म्हणून भूमिका बजावली. यामध्ये गावामध्ये त्यामध्ये मला चांगला अनुभव आला की गावामध्ये आपल्या गावचा विकास करताना काय करता येईल किंवा गावचा विकास कशा दृष्टीनं होईल, त्यासाठी आपण या काम केलं आणि त्यामुळे गावात प्रचंड काम झालं. गावामध्ये एवढं काम झालं की त्यासाठी तत्कालीन कृषीमंत्री शरदरावजी पवार यांनी भेट दिली आणि मांडव्याचाच प्रगतीनं म्हणजे मांडव्यालाच केवळ फायदा न होता खटाव तालुक्यातील इतर जी सहभागी गावं होती त्यांनासुद्धा त्या मधून निधी मिळाला. त्यामुळे गावचा चांगला आपण जलसंधारण करू शकलो. गावामध्ये त्या 2018ची परिस्थिती आणि आजची परिस्थिती पाहिली तर खूपच बदल जाणवतो. कारण गावामध्ये आम्ही 2018मध्ये पाणी फाउंडेशनमध्ये काम केलं, राज्यभर नाव गाजलं. फक्त तांत्रिकदृष्ट्या आम्ही थोडं कमी पडलो. लोकसहभाग थोडा जरा कमी पडल्यामुळं आमचा नंबर म्हणजे आला नाही. परंतु निश्चित गावचा उल्लेख तत्कालीन त्या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये झाला. गावचं बक्षीस वितरण होईपर्यंत गावचं नाव तिथं झळकत होतं. निश्चित त्याचा मला अभिमान आहे. त्यानंतर 2018 नंतर जेव्हा 2021मध्ये ग्रामपंचायत निवडणूक जाहीर झाली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी झालो आणि त्या त्या निवडणुकीमध्ये माझी निवड झाली आणि त्यानंतर मग सरपंच म्हणून सुद्धा निवड झाली. 2021मध्ये कामाला सुरुवात केली. गावामध्ये विविध कामे, लोकविकासाची विविध कामे झाली आणि या कामाचा दखल दिल्लीतील एका संस्थेने घेऊन मला त्या 2021-22मध्ये दिल्ली येथे, नवी दिल्ली येथे महाराष्ट्र सदनमध्ये आदर्श सरपंच पुरस्कार हा प्राप्त झाला. हे सर्व मी पाणी फाउंडेशन आणि गावामध्ये केलेल्या कामामधून मला हा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल निश्चितच गावकऱ्यांनी मला केलेल्या सहकार्याबद्दल मला त्यांचा अभिमान आहे. त्याच्यानंतर गावामध्ये विविध विकासाची कामे सुरू आहेत. याच्यामध्ये गावचा विकास जर पाहिला तर आपण प्राधान्याने गाव हे दुष्काळग्रस्त असल्यामुळं जलसंधारणाला आम्ही महत्त्व दिलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही 2000 पाणी फाउंडेशननंतर या गावामध्ये आम्ही नाम फाउंडेशन, या नाम फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून सुद्धा साधारण 5 किलोमीटर ओढ्याचं खोलीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्या कामासाठी आम्हाला डिझेलचं सहकार्य परांजपे ॲटोकास्ट लिमिटेड याच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर गावामध्ये आपण जर पाहिलं तर गावाचं पूर्ण गावचा सिटी सर्वे झालेला आहे त्या गावठाण हद्दीचा. त्याच्यानंतर गावामध्ये आरोग्य केंद्र, आरोग्य उपकेंद्राचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर मांडवे उपकेंद्र लवकरच सुरू होत आहे, कार्यान्वित होत आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. गावला मोठ्या प्रमाणात त्यासाठी निधी उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर या गावामध्ये कचऱ्याचं संकलन व्हावं किंवा प्लॅस्टिक हा अविघटित कचरा असतो आणि तो कचरा जर त्याचं योग्य व्यवस्थापन नाही झालं तर त्याचे प्रादुर्भाव म्हणजे त्याचं नुकसान आपल्याला मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपण त्यासाठी प्लॅस्टिक संकलन केंद्राची निर्मिती केलेली आहे. आणि यामध्ये जे विद्यार्थी किंवा लोक आपल्याला प्लॅस्टिक आणून देतील तर ते प्लॅस्टिक काही दरानं म्हणजे ठराविक रकमेनं आपण विकत घेणार आहोत. तर त्या माध्यमातून आपण प्लॅस्टिक कचरा विलगीकरण सेटची निर्मिती केलेली आहे. कचरा संकलनासाठी सुद्धा काही लोकांचं नियोजन करणं हे प्रस्तावित आहे. तर तेही काम आपण लवकरच सुरू करतोय. माननीय ग्रामविकास मंत्री भाऊ यांच्या
जयभाऊने आपल्या तालुक्यात म्हणजे माण खटावमध्ये भरपूर निधी दिला आहे आणि तो चांगल्या पद्धतीनं जनतेपर्यंत पोहोचावा यासाठी ते स्वतःही प्रयत्नशील आहेत.
हो, नक्कीच भाऊंनी या गावासाठी नक्कीच मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे.
मी लक्ष्मण दादा ढोले, सेवानिवृत्त पोलीस, मुंबई. आमच्या गावचे सरपंच श्री सागर चंदन शिवे यांनी मांडवे गावाचं पद सरपंचपद घेतल्यापासून मांडव्याचं अतिशय उत्कर्ष काम केलेलं आहे. त्यातीलच एक काम म्हणून मांडवे हे प्लॅस्टिक मुक्त करण्यासाठी त्यांनी तो एक उपक्रम राबवला आहे, म्हणून त्यांचं आम्ही मांडवे ग्रामस्थातर्फे अभिनंदन करतो.
खेड्यांचं सौंदर्य घालवण्याचं काम या अलीकडच्या प्लॅस्टिकनं केलेलं आहे. आपण बघतो की प्लॅस्टिकचे कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात उत्पन्न होत आहेत. या ठिकाणी प्लॅस्टिक संकलन केंद्राचं काम आताच आपण पूर्ण केलेलं आहे आणि लवकरच हे प्लॅस्टिक संकलन केंद्र हे सुरू होत आहे. याच्या माध्यमातून आपल्याला गावात जो काही प्लास्टिकचा कचरा आहे तो कोणताही कचरा गावात दिसणार नाही यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. त्यासाठी काही आम्ही योजना राबवलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मग त्या लहान मुलांच्याद्वारे प्लॅस्टिक संकलन करणे म्हणजे मुलांना प्लॅस्टिक संकलनाची किंवा प्लॅस्टिक चा कचरा हा आपल्या पर्यावरणाला कसा धोका आहे हे ओळखावं यासाठी त्यांना आपण प्रोत्साहनपर म्हणजे जर त्या लहान मुलांनी आपल्याकडे प्लॅस्टिक संकलन केलं तर ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना आपण प्रोत्साहन किंवा बक्षीस देणार आहोत. प्लॅस्टिक गावामध्ये पूर्णतः आपण ग्रामसभेचा ठराव घेतलेला आहे की गावामध्ये कोणतंही प्लॅस्टिक इथून पुढे वापरलं जाणार नाही आणि म्हणजे ठराविक मायक्रो वनच्यापेक्षा जर प्लॅस्टिक जास्त वापरलं तर अशा लोकांना दंड करणार आहे. ग्रामसभेनं पूर्ण निर्णय घेतलेला आहे की गावामध्ये कोणताही प्लॅस्टिकचा वापर केला जाणार नाही. आणि सदरचं प्लॅस्टिक संकलन झाल्यानंतर या केंद्रामधून आपले जे काही शासनाचे म्हणजे इथून याचं विल्हेवाट लावण्याची जी प्रक्रिया आहे किंवा शासनानं यावर प्रक्रिया करून याचं रिसायकलिंग करण्यासाठी प्रोजेक्ट खटाव तालुक्यामध्ये शासन सुरू करणार आहे. तर त्या ठिकाणी आपण हा कचरा किंवा हे प्लॅस्टिक देणार आहोत.
किंवा इतर जे काही म्हणजे प्लास्टिक संकलन सेंटर आहेत त्यांना आपण ह्या कचऱ्याचं विघटनासाठी देणार आहोत. तर आपण आपल्या सर्व आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं आपण संकल्प करू की आमचं गाव किंवा हा देश पूर्णतः प्लॅस्टिक मुक्त होईल आणि हा प्लॅस्टिकचा भस्मासूर आपल्याला एक पुन्हा चांगलं खेळं आपलं पुन्हा तेच पक्ष्यांचा आवाज येणारं किलबिल करणारं गाव, असं सुंदर गाव आपल्याला बघायला मिळेल असं आपण संकल्पना करू. गावची अटल भूजल योजनेसाठी निवड झाली आणि अटल भूजलच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये प्रामुख्यानं सुरुवातीला गावाचा सहभाग हा महत्त्वाचा होता आणि त्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. त्याचबरोबर या अटल भूजलच्या माध्यमातून आपल्या गावाला जवळजवळ केंद्रीय टीमने ती 2 वेळा भेट दिली. तसेच राज्यस्तरीय टीमने 2-3 वेळा भेट दिली आणि आपल्या जिल्हा जो काही अटल भूजल योजना कमिटी आहे या कमिटीनं मार्गदर्शन केल्यामुळं आपल्या गावामध्ये आपण दुहेरी त्याचा फायदा झाला की आपण अटल भूजल योजनेच्या माध्यमातून गावात रिचार्ज शॉफ्ट असतील, ओढ्याचं खोलीकरण असेल, त्याचबरोबर गावामध्ये विविध कामांचं म्हणजे जलसंधारणाशी संबंधित कामं असतील, मग त्याच्यामध्ये फिझोमीटर असेल, पर्जन्यमापक असेल, त्याचप्रमाणे या गावामध्ये सर्वांगीण म्हणजे गावचा विकास व्हावा, सेंद्रिय शेती असेल, गांडूळ खत प्रकल्प असेल, तर या सगळ्यांचा विचार या योजनेमध्ये केलेला आहे. आणि या सर्व गुणवत्तेवर या म्हणजे कामं विविध विभागाची, मग त्यामध्ये पाटबंधारे विभाग असेल, शेती विभाग असेल, याची कामे झाली. आणि त्या कामाबरोबरच या गावाला म्हणजे अटल भूजल स्पर्धेअंतर्गत बक्षीस जाहीर झालं. यामध्ये जिल्ह्यामध्ये आपण तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे. यामध्ये 20 लाखाचं बक्षीस हे आपल्याला नाशिक येथे तत्कालीन कृषी मंत्री, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, त्याचबरोबर भुसे साहेब यांच्या हस्ते या बक्षिसाचं वितरण झालं. त्याचबरोबर या गावामध्ये बक्षिसाच्या वितरित रकमेतून या गावामध्ये आपण अभ्यास दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे, शेतकऱ्यांना व आदर्श गावाची माहिती व्हावी या हेतूनं. त्याचबरोबर गावामध्ये शेतकऱ्यांना ड्रोन म्हणजे आपण औषध फवारणीची समस्या येत असल्यामुळे ड्रोन असेल किंवा इतर जी काही जलसंधारणाची कामं असतील, छतावरील सार्वजनिक इमारतीच्या छतावरील पाणी संकलन असेल, ओढा खोली ओढाखोलीकरण असेल, अशी विविध कामे आपल्याला शासनाच्या माध्यमातून आपल्याला मंजूर आहेत आणि ती कामेसुद्धा लवकर होतील. आणि निश्चितच गावकऱ्यांचा यामध्ये अटल भूजल योजनेमध्ये आमच्या गावाला बक्षीस मिळावं व आदर्श गावाकडे वाटचाल करत असताना लोकांचा निश्चितच महत्त्वाची भूमिका राहिली. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं आभारी आहे आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातूनच ही सर्व कामं आज होऊ शकलेली आहेत.
नमस्कार, मी श्री लक्ष्मण सदाशिव खाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य. आज या ठिकाणी न्यूज चॅनलला माहिती देत असताना अत्यानंद होत आहे की हे खटाव तालुक्यातील मांडवे आणि दहिवडीच्या मध्यवर्ती, मान खटावच्या मध्यवर्ती असणारं गाव आणि या गावामध्ये गेली अनेक वर्षे अनेक शासनाच्या योजना होत आहेत. यामध्ये जलजीवन, अटल भूजल, पाणी फाउंडेशन, नाम फाउंडेशन, तसेच या ठिकाणी गावांतर्गत रस्ते आणि गावची अनेक विकासाची कामे आणि या ठिकाणी कार्यरत असणारे आमचे गावचे सरपंच श्री सागरजी चंदनशिवे यांच्या कार्यकालामध्ये या आज आपण उभं राहिलो. या ठिकाणी कचरा नियोजनासाठी प्लास्टिकचं युनिट उभं केलेलं आहे आणि या प्लास्टिकच्या युनिटमध्ये या गावामध्ये गावांतर्गत गाव वाडीवस्ती अंतर्गत ज्या ज्या ठिकाणी प्लास्टिकचा वापर होत आहे आणि त्या त्या प्लास्टिकचा वापर होणाऱ्या प्लास्टिकला निर्जीव करण्यासाठी त्याचे कुठलंही गैरवापर न होणे कामी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या गावावरती नेहमीच आपले ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी नेहमीच प्रेम केलेलं आहे आणि त्यांच्या फंडातून जवळपास या गावासाठी अगदी रोषणाईचे मोठे हॅलोजन असतील, गावांतर्गत रस्ते असतील, गावाला जोडणारे अगदी स्वरूप कोकरे वस्ती ते हिंगणे, मांडवे ते तडवळे, पेडगाव ते तडवळे, अगदी गावांतर्गत वाडी वस्ती असे एकूण या ठिकाणी आणि हे गाव नेहमी दुष्काळाच्या छायेत असल्यामुळे या गावासाठी पाण्याची सुद्धा योजना चालू झालेली आहे. शेती पाणी येणार आहे आणि या गावची प्राथमिक जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेसाठी सुद्धा आपलं 1 कोटी आणि 44 लाख असा निधी या ठिकाणी आलेला आहे. त्या शाळेचं सुद्धा काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. असे अनेक विकास कामं या ठिकाणी नामदार जयकुमार गोरे भाऊंच्या फंडातून आणि प्रयत्नातून चालू झालेले आहेत.